घुग्घूस रेल्वे गेट व उड्डाणपुलाच्या रखडलेल्या बांधकामामुळे महिलांनी वेकोलि कार्यालयावर मोर्चा काढून आक्रोश केला. यावेळी उड्डाणपुलाचे बांधकाम पूर्ण न केल्यास 1 ऑगस्टला चक्काजाम करण्याचा इशारा दिला आहे. रेल्वे गेट सतत बंद राहत असल्याने महिलांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. रेल्वे गेट सतत बंद राहत असल्याने विद्यार्थ्यांसह रुग्णांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. नेहमीच वाहतूक खोळंबत असल्याने नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. मात्र याकडे स्थानिक प्रशासन, रेल्वे प्रशासन व वेकोलीचे दुर्लक्ष होत आहे. यामुळे अपूर्ण रेल्वे पुलाचे काम तात्काळ पूर्ण करावे, सुभाषनगर व म्हातारदेवी मार्गाची सुधारणा करावी, रेल्वे गेटचे वेळापत्रक जाहीर करावे, वेकोली सायडिंगवरील लोडिंग वेळेत व्हावी, पर्यायी मार्ग त्वरित सुरू करावा, वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. सदर मागण्या वेळेत सोडविण्यात न आल्यास 1 ऑगस्टला चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.